सर्वपक्षीय उमेदवारांनी आपापल्या पद्धतीने फ्लेक्स लावले असताना मात्र कपिल काळे मित्र मंडळाच्या वतीने विशेष स्वागताची कमान उभी केल्याने पाहणाऱ्यांच्या भुवया उंचवल्या आहेत. कपिल काळे मित्र मंडळाच्या वतीने केली जाणारी बॅनरबाजी, फ्लेक्सबाजी सध्या सर्वत्र चर्चेचा विषय ठरत आहे. ही पुढे होऊ घातलेल्या निवडणुकीसाठीची फिल्डिंगच का, असा प्रश्न सर्वांच्या मनात उभा राहत आहे.
जयराम शेठ गोबेवाले यांनीही अन्नदानासाठी एकशे आणि एक रुपये.